सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर बघा वंदना काकू मनीषा काकूचं जेवण चाललंय बघा. सेकंड शिफ्ट डिनर चाललाय. नाश्ता झाला, चहा झाला. मार्गशीर्ष महिन्यामुळे लोड आहे ना, त्यामुळे जेवाय वेळ नाही. हो जेवायला या.
जेवायला या सगळे, जेवायला या मग शुभम.
वय शुभम सांग की व्हेज बिर्याणी आणली आम्ही, पुलाव,
सरक पुढे, सरक बाई.
कोशिंबीर. तर बघा असं कामाचा लोड चालू आहे, तरी शॉपला विजिट सुद्धा चालू आहे बरं का. ज्या ताईंना शॉपला यायचं आहे त्या विजिट करू शकता. हे बघा मुकुटचं पण पॅकिंग कुरिअर चालू आहे, डिस्पॅचिंग. कारण तुम्ही व्हिडिओ बघताय, रात्रीसुद्धा रात्र रात्रभर सगळ्यांनी कुरिअर वगैरे पॅकिंग केलेले आहेत. हे बघा अशा कलशाच्या साड्या आहेत आणि विजिट चालू केलेले आहे. ज्या ताई पुण्यामध्ये राहत आहेत, चिंचवड, पिंपरी, काळेवाडी, रहाटणी, औंध, हडपसर, त्या शॉपला विजिट करू शकतात. हे बघा महालक्ष्मी कोल्हापूर आईची मुकुट भरपूर मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. त्याच बघा तुपाचे दिवे, वेदाचा धूपकप आपल्याला अवेलेबल आहे. त्याचसोबत हे सगळे धूपकप आपल्याला अवेलेबल आहेत बरं का. सांब्राणी वेदाचा धूपकोन ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर भीमसेन कापूर आहे आपल्याकडं, सगळ्या प्रकारचे अत्तर आहे. तर तुम्ही बघू शकता हा स्वामींना प्रिय असणारा हिना अत्तर आहे. त्याचबरोबर बघू शकता चाफ्याचा अत्तरसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता हा सुद्धा सुंदर असा अत्तर आहे आपल्याकडं, केवड्याचा आहे. त्याचबरोबर गुलाब आहे, चंदन अत्तर आहे, सगळ्या प्रकारचे अत्तर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर सगळे धूपस्टिक हे बघू शकता, केसरीना धूपस्टिक आहे, गुलाब आहे, चाफा आहे, नक्षत्रम आहे, त्याचबरोबर चंदन टीका आहे, पवित्र जल, गुलाब जल, स्वामीगंध, अष्टगंध सुद्धा आपल्याकडे खूप छान क्वालिटीचा उपलब्ध आहे. तर असं हे सगळं पूजा साहित्य आहे. स्वामींची वस्त्र बघा, वेल्वेटमध्ये पाच इंच, सात इंच आणि अकरा इंच स्वामींची वेल्वेटची वस्त्र अवेलेबल आहेत बरं का. वेल्वेट पैठणी. त्यासोबत बघा सरस्वती पाटी उपलब्ध आहे, कमळगट्टा माळ उपलब्ध आहे, त्याचबरोबर धूपस्टिक आपल्याकडे आहे, चंदन कोण उपलब्ध आहेत आपल्याकडे. हे बघा सुंदर असा पवित्र जल, गोमूत्र, गंगाजल, धूपदाणी आहे. त्याचबरोबर बघा अष्टलक्ष्मी दिव्यांचं बुकिंग जोरदार चालू आहे सध्या. ज्या ताईंना अष्टलक्ष्मी दिवे हवे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. त्याच बघू शकता ही धूपदाणी आहे, सुंदर अशी बघा धूपदाणी आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही धूप लावू शकता, सुंदर क्वालिटीचा आहे. गाय वासराची सुद्धा मूर्ती आहे. त्याचबरोबर पंचारती आहे, पिवळ्या कवड्या आहेत. त्याचबरोबर बघू शकता धनलक्ष्मी कुंचनचं बुकिंग जास्त आहे कारण मार्गशीर्ष महिना चालू आहे. हे बघा तुपाचे निरंजन लावण्यासाठी बघा हे दोन दिवे आहेत, असे दिवे सुद्धा आहेत, त्या ताईंच्या ऑर्डर असतात. तर स्वामींची बघा पाच इंच वस्त्र आहेत. हे बघा सुंदर क्वालिटीची पाच इंच वस्त्र, कलर कॉम्बिनेशन बघा, स्वामींच्या पाच इंच मूर्तीसाठी वस्त्र. आणि मार्गशीर्षमुळे भरपूर ताईंचं बुकिंग सुद्धा चालू आहे बरं का वस्त्रांचं. आणि मोठ्या मूर्तींचं सुद्धा बुकिंग चालू आहे, तुम्ही बघू शकता. स्वामींच्या मोठ्या मूर्त्या ज्या बसलेल्या आहेत, जसं आपल्या देवघरामध्ये आहे. त्यासोबत बघू शकता कलशाची साडी, कलशाला घालण्यासाठी मार्गशीर्ष पूजेसाठी साड्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला अवेलेबल आहेत. कलर तर भरपूर आहेत बरं का, आणि खूप सुंदर आणि तुमच्या बजेटमध्येच ह्या पैठणी आम्ही मागवलेल्या आहेत. स्वामींच्या मूर्त्या. त्यासोबत बघा शुद्ध प्युअर गाईचे तुपाचे दिवे, एक तास चालणार, अर्धा तास चालणार सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
ते बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचे मुकुट साध्यामध्ये बघा भरपूर क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहेत. डिझायनरसुद्धा वरती आहेत, तुम्हाला बघायला मिळेलच. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे फ्रेम, स्वामींची फ्रेम, तुळजाभवानी मातेची फ्रेम, एकविराईचे मुकुट बघा, एकविराईचे मुकुट सगळ्या ह्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. त्याचबरोबर स्वामींची बघा आशीर्वाद मुद्रेमध्ये मूर्ती अवेलेबल आहे. आणि हे बाप्पा उशीवाले बाप्पा भरपूर ताईंचं बुकिंग आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी मेसेज करा. दीपिका, हे बाप्पा आहेत ना वरून कुणीतरी आणून ठेवलेत, व्यवस्थित ठेवायचे. हे बघा सुंदर अशी स्वामींची आशीर्वाद मुद्रेमध्ये गाडीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी मूर्ती सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. काकू कॅरी बॅग घाला त्याला. त्याचबरोबर स्टँड बाउल सुद्धा आपल्याला उपलब्ध आहेत नैवेद्यासाठी. तुळजाभवानी माता, स्वामींच्या छोट्या मूर्त्या, गणपती बाप्पा कमळातला आहे, खूप सुंदर असा गणपती बाप्पा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. विष्णुलक्ष्मीची मूर्ती सुद्धा अवेलेबल आहे. त्याच बघा ऑर्डरचं काम सुद्धा चालू आहे बघा, कस्टमरचे कंटिन्यू मेसेजेस वगैरे चालू आहेत. तर
कुंचन सेट अष्टलक्ष्मी दिवा स्मॉल.
ऑर्डरच्या मूर्त्या पूजा करायची आहे. हे बघा विष्णू लक्ष्मी, गणपती बाप्पा आणि लक्ष्मी माता यांची ऑर्डर आहे.
हा, पुढे?
जळगावच्या ताईंची आहे, अस्मिता पाटील ताई.
तांबा दिवा नंतर पुढे?
तर हे सुद्धा ऑर्डर पूजा करायची आहे मला.
ओके.
मंत्रपुष्पांजली स्वामींची आम्ही सगळी टीम मिळून चार वाजता करत असतो रोजच्या रोज.
हा, काय? हा, बर बर. फ्लॅट दिवा दोन, एक मिनिट. हा,
एका ताईंनी बघा नागपूरच्या आहेत अश्विनी ताई, त्यांनी गाडी घेतली नवीन. गाडीसाठी बघा सुंदर अशी स्वामींची मूर्ती आणि बाप्पाची मूर्ती घेतलेली आहे उशीवाली गाडीमध्ये ठेवण्यासाठी.
पानदिवे किती ताई? एकशे ऐंशी नाही, तुम्हाला एकशे चाळीसने एक लाव.
हे बघा कोल्हापूर महालक्ष्मीचे बालाजी टोपमध्ये मुकुट अवेलेबल आहेत.
तो एकशे चाळीसनेच लावलाय.
गोल्डनमध्ये बघू शकता, हा गोल्डनमध्ये नवीन मुकुट आपल्याकडे आलेला आहे. हे बघा नथबीत घातली, किती रेखीव कोरीव आहे. मुकुट भरपूर मोठ्या प्रमाणात आपल्याकडे अवेलेबल आहेत.
कमळाचा ओम आहे का?
ज्या ताईंना जो मुकुट हवा त्यासाठी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे.
कमळ दिवा म्हणून आम्ही तुम्हाला पाठवलाय, तोच आहे आपल्याकडे सध्या तरी.
हा सुद्धा खूप सुंदर मुकुट आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा छोटासा आहे, डिझायनर आहे. त्याच्यामध्ये बघा हा सुद्धा खूप छान आहे बरं का.
हो का? मी
तर खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये मुकुटसुद्धा अवेलेबल आहेत कोल्हापूर महालक्ष्मी.
हां,
तर ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं, आता कुंचन एका ताईंचा शॉपवर व्हिजिट करून ते खरेदी करणार आहेत.
चालेल ताई.
तर हा विधिवत सेवा करण्यासाठी मी घेतला आहे.
हां,
ज्या ताईंना कुंचन हवं आहे त्यांना विधिवत पूजा वगैरे सेवा करून मिळेल.
चालेल चालेल.
तर सुंदर असा कुंचनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे.
हो ताई.